एस. टी. आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर समाजाचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन. चाकूर तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या घरासमोर धनगर समाज बांधवांच्या वतीने एस. टी. आरक्षण अंमलबजावणीसाठी ढोल वाजवून आंदोलन करण्यात आले. यावेळी झरी, राचन्नावाडी, चाकूर, खुर्दळी, अजनसोंडा, कलकोटी, शिरनाळ, चापोली, धनगरवाडी, हनुमंत जवळगा, जढाळा आदी गावातील समाज बांधव सहभागी झाले होते. आंदोलकांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना विधानसभेमध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याची अंमलबजावणी करण्यासाठी मागणी करावी अशी विनंती केली. त्याचबरोबर आम्हाला आदिवासींचे साठ टक्के आरक्षण नको असून आम्हाला एन टी सीचे साडेतीन टक्के आरक्षण आहे तेच एस टी बी म्हणून स्वतंत्रपणे आरक्षण द्यावे. आदिवासींच्या यादीमध्ये छत्तीस नंबरवर धनगर किंवा धनगड म्हणजेच महाराष्ट्रातील धनगर आहेत याला मान्यता द्यावी. धनगर समाजासाठी सुरू केलेल्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या जाव्यात अशी मागणी आंदोलकांनी सहकारमंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे केली आहे.
त्या लोकांचे बी आभार मान म्हणाव, आलेल्या लोकांचे बी आभार मानाव का?
माननीय मंत्री महोदय साहेबांना आज धनगर समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलेले आहे. धनगर समाजाला एस टी आरक्षण भेटण्यासाठी वेशभूषा घालून धनगर समाजाचे प्रश्न मांडावेत व धनगर समाजाला एस टी आरक्षण भेटावे यासाठी समध्यात जास्त आमदाराकडून प्रयत्न तुमच्याकडून व्हावेत अशी आमची धनगर समाजाच्या वतीने अपेक्षा आहे. एवढं बोलून मी सर्व समाज बांधव व मंत्री महोदयाचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एवढ्या मोठ्या संख्येनं आपल्या मतदारसंघातील धनगर बांधव एस टीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आपल्याकडे आले आहेत. काय त्या बाबतीत आपली भूमिका काय?
आज चाकूर आणि अहमदपूर मतदारसंघातील या ठिकाणी समाज बांधव माझ्याकडे आरक्षणाच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. अनेक वर्षापासून ती त्यांची मागणी आहे. मागणी अतिशय रास्त आहे.
धनगर सकल धनगर समाजाचे निवेदन मला प्राप्त झाले आहे. त्यांनी आदिवासी समाजात सात टक्के आरक्षणात वाटेकरी व्हायचे नाही, तर आम्हाला एस टीचे एस टी बीचे जे तीन पॉईंट पाच टक्के आरक्षण आहे तेच एस टी बी बी म्हणून स्वतंत्रपणे द्यावे, अशी आदिवासीच्या यादीमध्ये छत्तीस नंबरवर असलेले धनगर किंवा धनगड म्हणजेच महाराष्ट्रातील धनगर आहेत त्याला मान्यता द्यावी. धनगर समाजाकरिता सुरू केलेल्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या जाव्या व इतर अनुषंगाने मुद्दे आपण मांडले आहेत. आपण केलेल्या वरील मागण्या मुख्यमंत्री, दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्याकडे मी स्वतः पाठपुरावा करून समाजाला न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे. हे निवेदन मला प्राप्त झालं, मी पत्र दिलेलं आहे. अनेक वर्षापासूनची मागणी आहे या समाजाचं आणि माझं वेगळं नातं आहे. ज्यावेळेस पहिल्या सुरू माननीय जानकर साहेबांनी जे मला उमेदवारी दिली होती कपशीच्या माध्यमातून, त्यावेळेस दोन हजार नऊला पहिला आमदार होण्याचा मान मला जानकर साहेबांमुळे आणि या समाजाने दिला होता. त्याच्यामुळं माझी जबाबदारी आहे या समाजाच्या सोबत जे ज्यांचे काही प्रश्न आहेत, आरक्षणाचे प्रश्न असतील, बाकीचे प्रश्न असतील, व्यक्तीच्या मी लक्ष घालत आहे. सरकार दरबारी हा प्रश्न मांडून त्यांना न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि या समाजासोबत मी आहे एवढी आज तुम्हाला गवाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर, विधानसभेमध्ये आमच्या धनगर समाजासंदर्भात आपण आवाज उठवणार का?
हो, काय झालं, मागेही उठवला होता. मागं ज्यावेळेस एक दिवशी अधिवेशन ठेवलं होतं त्यावेळेस देखील तुमच्याबद्दल सांगितलं होतं, मुस्लिमाबद्दल सांगितलं होतं. ज्या ज्या समाजाने मागण्या आरक्षण मागितलं त्याच्यामध्ये नोंद आहे, रेकॉर्ड आहे. ते काही नवीन आहे असं बोललं नाही असं म्हणता येत नाही, रेकॉर्ड आपल्याला पाहिजे मिळेल. म्हणून त्यावेळेस ते आणि अजून गरज पडली तर मी येतो, काय अडचण नाही.
आपण केलेल्या सर्व मागण्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून धनगर समाजास न्याय देण्याची विनंती करणार असल्याचे पत्र देऊन सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आंदोलकांना आश्वासन दिले. यावेळी या आंदोलनात दयानंद सुरवसे, सुरेश हाके, गंगाधर केराळे, लहुजी कोरे, सुरेश शेवाळे, नारायण काचे, तानाजी वागलगावे, ज्ञानेश्वर गाडेकर, तुळशीराम काचे, खंडू शेवाळे, बाळू हाके, ज्ञानोबा हांडे, बाळू कामाळे, भुजंग सुरवसे, कांतराव सुरवसे, शिवाजी पाटील, रामदास सुरवसे, धोंडीराम मुदाळे, गोविंद सुरवसे, धोंडीराम मुदाळे, शंकर तिवडे, प्रशांत सुरवसे, अजित पाडोळे, गणपती डोंगरे, मारुती तिवडे, परमेश्वर पिसे, सोमनाथ पोटफळे, कृष्णा कामाळे, गिरजाप्पा इडुरे, महेश वागलगावे, ज्ञानेश्वर सुरवसे, नंदकुमार पाटील, भानुदास वागलगावे, बालाजी मालिशे, बाबू वागलगावे, दयानंद मुरके, बळीराम भिंगोले, विठ्ठल उदगिरे, हनुमंत कुमटकर, बालाजी सूर्यवंशी, लिंबराज केसाळे, सुनील केसाळे, चंद्रकांत एनकफळे, लखन नेवाळे, काशीनाथ पाटील आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Marathi Times लातूर प्रतिनिधी सतीश चंदे.